मित्रांनो, पुन्हा एकदा सुधाकरराव शृंगारे साहेबांना या महायुतीचा उमेदवारी त्या ठिकाणी मिळाली आहे. सहाच्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांचे दोन राऊंड त्या ठिकाणी पूर्ण झाले. महायुतीचे सहाच्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये मेळावे त्या ठिकाणी झाले आणि जनतेचा प्रचंड मोठा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला. आजची सभा सुद्धा प्रचंड मोठी आहे, जागा सुद्धा त्या ठिकाणी पुरत नाही आणि म्हणून आपले उमेदवार अतिशय चांगले उमेदवार आहेत, मनमिळावे आहेत, स्वच्छ प्रतिमा आहे, दानशूर व्यक्ती म्हणून त्यांचं नाव त्या ठिकाणी घेतलं जातं. म्हणून तुम्हाला पहिल्यांदाच मी हात जोडून या ठिकाणी विनंती करतो की येणाऱ्या सात तारखेला त्यांच्या नावासमोर, चिन्हासमोर कमळाचं बटन दाबून प्रचंड मताने सुधाकर शृंगारे साहेबांना त्या ठिकाणी विजयी करावं. आणि बावनकुळे साहेब, मी आपले आभार व्यक्त करतो एक समाजाचा कार्यकर्ता म्हणून की महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठा आमचा समाज आहे आणि आपण दुसऱ्यांदा आमच्या समाजाला या ठिकाणी प्रतिनिधित्व दिलं त्याबद्दल मी सर्व समाज बांधवाच्या वतीनं भारतीय जनता पार्टीचे त्या ठिकाणी मी आभार मानतो. मी आल्यापासून, मी तुमच्या सोबत आल्यापासून मित्रांनो, हे देशाची निवडणूक आहे आणि म्हणून तुम्हा सर्वांना माहित आहे, संभाजी भैयांनी आपल्या भाषणात सांगितलं, लोकलचे मुद्दे घेतले, खूप महत्वाचे मुद्दे घेतले, ते शंभर टक्के आम्ही सगळेजण मिळून ते करण्याचा प्रयत्न नाही तर प्रयत्न करून ते घेणार म्हणजे घेणारच, पण तिसऱ्यांदा आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करायचंय आणि जनतेने ठरवलंय ते होणार म्हणजे होणारच. गेली दहा वर्ष ज्या या देशामध्ये विकासाची गती जी घेतली ते नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी घेतलेले आहे. अनेक महत्वाकांक्षी, अनेक महत्वपूर्ण निर्णय या देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी घेतलेले आहे आणि म्हणूनच त्यांना साथ देण्यासाठी आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी ठरवलं की देश पुढे जातोय, आपल्याला महाराष्ट्र पुढे घेऊन जायचं असेल तर आपण नरेंद्र मोदी साहेबांना त्या ठिकाणची साथ दिली पाहिजे. म्हणून आम्ही दोन जुलैला तुमच्यासोबत त्या ठिकाणी जुळलोय. मागच्या वेळेस फक्त शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी होती, पण आता अकरा पक्ष आम्ही तुमच्यासोबत त्या ठिकाणी आहोत. आणि म्हणून बावनकुळे साहेब, तुमच्या नेतृत्वाखाली, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आमचे नेते अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली नक्कीच आपण पंचेचाळीस पार केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास सुद्धा या ठिकाणी तुम्हाला मी देतो. मित्रांनो, आपला देश महासत्तेकडे चाललाय.
विकसित भारत करण्याचं स्वप्न माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं त्या ठिकाणचं आहे आणि म्हणून त्या विकसित भारत करण्यासाठी आपण त्यांना त्या ठिकाणी साथ त्या ठिकाणी द्यायची आहे. आणि म्हणून नरेंद्र मोदी साहेब सातत्याने सांगतायत की आपली सातवा क्रमांकावर अर्थव्यवस्था होती, आता पाचव्या क्रमांकावर आणण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झाल्यानंतर कसल्याही परिस्थितीमध्ये एक दोन तीन या जगामध्ये आपण आल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास आपला नरेंद्र मोदी साहेबांवर त्या ठिकाणी आहे. त्यांनी स्वप्न काय बघितलंय? फाईव्ह ट्रिलियन डॉलर ही अर्थव्यवस्था ही आपल्या भारताची त्या ठिकाणची करायची आहे आणि ते करण्याचं स्वप्न नरेंद्र मोदीचं, ते आम्ही राज्य सुद्धा आम्ही त्यांना साथ देणार आहोत. म्हणून आम्ही महाराष्ट्राची सुद्धा अर्थव्यवस्था वन ट्रिलियन डॉलर करण्याचं स्वप्न आम्ही सुद्धा त्या ठिकाणी बघितलंय आणि म्हणून ते आम्ही केल्याशिवाय राहत नाही. आता बाबासाहेब पाटील साहेबांनी बोलले, काँग्रेसवाले सातत्यानं निवडणुका आल्या की आमच्या समाजामध्ये जाऊन सांगतायत, जनतेमध्ये जाऊन सांगतायत लोकशाही धोक्यात येणार आहे, संविधान बदलणार आहेत, तुम्हाला मतदानाचा अधिकार राहणार नाही. ही सगळ्या भूलथापा आहेत, सगळ्या भूलथापा. ज्या दिवशी दोन हजार चौदाला आम्ही बघत होतो, मी विरोधी पक्षात होतो, त्यावेळेस ज्यावेळेस नरेंद्र मोदी साहेब पार्लमेंटमध्ये गेले तर त्या पार्लमेंटच्या पायऱ्यावरती डोकं ठेवून तिथं नतमस्तक होऊनच त्या मध्ये त्या ठिकाणी गेले. संविधान वाचवण्याचं काम कोणी करत असेल तर ते नरेंद्र मोदी साहेब त्या ठिकाणी करतायत. लोकशाहीला बळकट करण्याचं काम जर कोणी करत असेल तर ते माननीय नरेंद्र मोदी साहेब त्या ठिकाणी करतायत. म्हणूनच आम्ही त्यांना साथ देण्याचं आम्ही त्या ठिकाणी ठरवलं. आज मी एवढे वर्ष विरोधी पक्ष काँग्रेसवाल्याला विचारू शक विचारू इच्छितो की भारत स्वतंत्र झाल्यानंतर या देशाला घटना कोणी दिली? बाबासाहेबांनी दिली. मग एवढे वर्ष का लागलं त्यांना भारतरत्न द्यायला? का दिला नाही भारतरत्न तुम्ही? हे आमचा समाज त्या ठिकाणी विचारतोय. आज हिंदू मिल हिंदू मिलच्या जाग्यावरती देवेंद्र फडणवीस साहेबांनी ती जागा मिळवून दिली आणि माझ्या समाज बांधवाची भावना होती की कसल्याही परिस्थितीमध्ये या भारताचे घटनाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक त्या ठिकाणचं झालं पाहिजे. का तुम्ही इतके दिवस बाबासाहेबांचं स्मारक केलं नाही? का जागा हिंदू मिलची उपलब्ध करून दिली त्या ठिकाणी नाही? आणि म्हणून हे काम कुणी केलं असेल तर केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी आणि राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी केलं. त्याचं भूमिपूजन सुद्धा त्या ठिकाणी झालेलं आहे आणि लवकरात लवकर आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक बाबासाहेबाचं मुंबईमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास सुद्धा या ठिकाणी तुम्हाला देतो. आणि परत एकदा माझ्या अल्पसंख्याक समाज बांधव इथं मोठ्या प्रमाणावर आलेत, त्यांना सुद्धा विश्वास देऊ इच्छितो की ज्या दिवशी राम मंदिर बावीस जानेवारी लोकार्पण सोहळा झाला. त्या सोहळ्यामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी संकल्प केला की आता देवाकडून देशाकडं आणि रामाकडून राष्ट्राकडे आपल्याला जायचंय. हे काय संकल्प आहे की सर्व समाज घटकाला सोबत घेऊन आपल्याला जायचा हा संकल्प आहे. म्हणून त्या दिवशी सांगितलं, राम मंदिर भव्य दिव्य झालंय, त्याच्याच बाजूला त्याच्याच आम्ही बाजूला पुढे पाच एकर मध्ये भव्य दिव्य असं मस्जिद सुद्धा उभा करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करतो आहोत. म्हणून म्हणून अल्पसंख्याक बांधवाला मला तुम्हाला सांगायचंय, तुमच्या संरक्षणाची, तुमच्या विकासाची जबाबदारी आम्ही त्या ठिकाणी घेतो. आपण एक वेळेस नरेंद्र मोदी साहेबाला त्या ठिकाणी आपण साथ देऊया. सात तारखेला कमळाच्या मतदा बटना मतदा कमळाच्या फुलासमोर बटन दाबून प्रचंड मतांना सुधाकर शृंगारे साहेबांना विजय करूया. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.